श्री मोरे दादा यांना त्रिवार वंदन आणि तुमच्या आमचे हृदयस्थान असले श्री गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन आणि तिन्ही पुत्रांना त्रिवार वंदन आणि इथे जमलेले माझे सगळे बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ. आता गणपती आपला कार्यक्रम सगळा चांगला झाला असेल. गणपती मिरवणूक काल बरेच जण सगळे मग्न मुग्ध होता सगळे. डॉल्बीचा आवाज बिवाज काय कोणाला काय त्रास बीस काय झाला काय नाही. आज अठरा तारखेपासून गेल्या कालच्या अठरा तारखेपासून पक्ष पंधरवडा चालू झालेला आहे. आता या आपल्या पक्ष पंधरवड्याच्या ह्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे की जे आपले गेले जे पितृ जे तुमचे आजो वडील आजोबा जे काय असतील ह्यांचे ते काही मृत्यू जे काही आत्मा जे असतात त्या आत्मे ह्या पंधरवड्याच्या ह्याच्यामध्ये पूर्ण आपल्या घराच्या अवतीभोवती असं ते फिरत असतात. त्यांना कसं असतंय की इतर वेळेला त्यांना नैवेद्य काय पाहिजे नसतंय, परंतु ह्या पत्रपक्षाच्या त्या ह्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे तुमची आठवण काढत असतात की बाबा आमची ह्यांना काय आठवण आहे किंवा नाही, ह्या गोष्टी त्यांनी वरून त्यांनी आपल्या घराभोवती ते आत्मे असे सगळे फिरत असतात. कोणाचा अपघात जर असते, कोणाला काय जर असते, कोण आत्महत्या केलेलं असते, ते आत्मे फक्त ह्या महिन्यातच फक्त पंधरा दिवस आपल्या अवतीभोवती फिरत असतात. त्या पंचमहायज्ञामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला एक घास काय तुम्हाला कावळा ते घालायला सांगितले. तसंच तुम्ही काय करायचं आहे की दररोज हे पक्ष पंधरवड्याचे अठरा तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे की गाईला एक नैवेद्य द्यायचा आहे आणि कावळ्याला एक वरती ठेवायचं आहे. हां, हे त्याला झालं. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, सकाळी सकाळी आंघोळ झाल्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृसूक्त पाठ आणि पितृस्तोत्र म्हणून आहे, ते पहिल्यांदा काय करायचं वाचायचं. त्याच्यानंतर तुम्ही देव पूजा काय असेल ते करायचं. तोपर्यंत तुम्ही बोलायचं नाही, देवासमोर अजिबात जायचं नाही. ते पाठ म्हटलं, ते स्तोत्र म्हटलं की तुम्ही परत बाथरूममध्ये जायचं, पाय धुवायचं आणि मग ते बाकीचं तुमची देवपूजा काय असेल ते करायचं. असं दररोज तुम्ही न चुकता पितृसूक्त पाठ. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, दक्षिणेकडे तोंड करून पाटावर ते आपलं नित्यसेवेचं पुस्तक ठेवायचं, त्याच्यामध्ये पितृसूक्त स्तोत्र आणि ते सगळं आहे ते काढायचं, वाचायचं, दिवा लावायचा. दिवा लावायल्यानंतर मग आपल्या जे काही नावं जी असतात त्यांची पूर्वजांची सगळी नावं घ्यायची आणि बाबा सांगायचं की बाबा जे कोण असतील ते मी माझ्या ह्या पितृसूक्त पाठातून या स्तोत्रातून माझं काय असेल ते मी तुमचं वाचन करून या पंधरा दिवसामध्ये तुम्ही काय आमचं असेल ते तुम्ही येऊन खाऊन जावा म्हणून सांगायचं आणि ते त्याचं दिवा लावायचं फक्त पंधरा दिवस. इतर वेळेला पण केलं तर पण चालतंय, फक्त त्यावेळेला कसं आहे अमावस्या पौर्णिमेला तेवढं तुम्ही दिवा लावतून ते पितृसूक्त म्हणायचं. परंतु ह्या पितृसूक्त ह्याच्यामध्ये की आपण आता ते सांगितल्याप्रमाणे तुम्ही करायचं. याच्यापासून काय फायदा होतोय माहीत आहे, ह्या आपल्या आपल्या ह्या पंधरा दिवसाच्या ह्याच्यामध्ये सूक्ष्म रूपानं जे आता आमचे आपल्याशी गेलेले जे हे जे असतात आत्मे जे असतात ते आत्मे सूक्ष्म रूपाने आपल्या अवतीभोवती ते फिरत असतात. त्याच्यासाठी आपण हे काम हे आपलं करायचं. या काळामध्ये छोटे आपलं भागवत पुस्तक असतंय, संक्षिप्त भागवत, हे हे छोटं संक्षिप्त भागवत हे आता ह्या पंधरवड्यामध्ये वाचायचं पण चालतंय आणि फक्त एकादशी दिवशी पण वाचायचं. ह्या संक्षिप्त भागवताने काय होतंय, प्रखंड पितृ दोष काय असेल तो ह्या भागवतामुळं तुमचं कमी होत असतंय. या आता आपल्या या पक्ष पंधरवड्यामध्ये जेवढं तुम्ही आपण पितरांचं जेवढं तुम्ही सेवा कराल, जेवढं तुम्ही मनोभावे जेवढं कराल तेवढं तुम्हाला ते गेलेले पितरांचं जे काय असेल ते तुम्हाला त्यांचा आशीर्वाद तुम्हाला तो मिळत असतोय. हा झाला पत्र पक्ष पंधरवडा. त्याच्यानंतर आता दसऱ्याची जी काय माहिती येईल ते बी तुम्हाला आम्ही सांगत जाईल. ह्या.